Hi YouTube family, Rani Dahifale व्हिडिओसमध्ये स्वागत आहे तुमचं. हे आता संक्रांत 5-7 दिवसावर आलेली आहे, खूप जवळ आलेली आहे. तर प्रत्येक स्त्रीची गडबड राहते की बा आपल्या घरी हळदी कुंकासाठी सजावट कशा पद्धतीची करायची, कशी नाही. त्याकरिताच मी आजचा हा व्हिडिओ बनवत आहे. खूप एकदम आपल्या घरी जे साहित्य अवेलेबल आहे त्या साहित्यामध्येच आपल्या टी टेबलवरती खूप सुंदरपैकी अशी सजावट करण्यासाठी मी हा व्हिडिओ तयार करत आहे. तर चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण पहा. चला मग. हे पहा, मस्तपैकी असा आपला टी टेबल घेतलेला आहे. टी टेबल घेतल्यानंतर हे पहा, मधल्या बाजूला ब्लाऊज पीस टाकून घेतलेला आहे. कोणत्या पण कलरचं घ्या, आपल्या आवडीनुसार ब्लाऊज पीस. ब्लाऊज पीसाचं काही नाही, जसं तुम्हाला आवडेल तशा पद्धतीत तुम्ही ब्लाऊज पीस घेऊ शकता. एकदम कमी वेळामध्ये आणि खूप सुंदर अशी आपली ही सजावट दिसते, खूप छान वाटते पण. किती मस्तपैकी असं दिसत आहे. असे हे मी मोत्याचे कानातले पण घेतलेले आहे, पाहू शकता. थोडासा बाहेरचा आवाज येत आहे. अशी मस्तपैकी मी साईडकडून तांदूळ टाकून घेत आहे. खूप छान अशी सजावट आहे आणि वेळ पण कमी, वेळ जास्त काहीच लागत नाही, कमी वेळामध्ये आणि छानपैकी सजावट.
आजचा आपला फक्त सजावटीचाच व्हिडिओ आहे. उद्या वाणामध्ये काय काय द्यायचं आणि काय काय नाही त्यासाठी पण आपला उद्याचा ब्लॉग येणार आहे, तर तुम्ही उद्याचा पण कंटिन्यू व्हिडिओ पहा. कारण संक्रांत म्हणलं की पूर्ण महिलांची अशीच धावपळ राहते. आणि पूर्ण घरातल्याच वस्तू आहेत, बाहेरून काही पण विकत नाही आणलेल्या मी. घरातल्या साहित्यामध्ये हे सर्व काही सजावट चालू आहे, पाहू शकता तुम्ही. ह्या बांगड्या तर प्रत्येकाच्याच घरामध्ये अवेलेबल राहतात, कारण मी हिरव्या बांगड्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्या पण घेऊ शकता. थोडासा बाहेरचा आवाज आतमध्ये येत आहे, बाहेर थोडंसं काम चालू असल्यानं थोडं यूट्यूब फॅमिली समजून घ्या. खूप कमी वेळ लागतो ह्या डेकोरेशनला, काही जास्त वेळ लागत नाही. छान पण दिसतं. ह्या सुपाऱ्या तर आपल्या घरामध्ये अवेलेबलच राहतात. खूप छान वाटते अशी आपण जर घरामध्ये सजावट केली तर. तुम्ही पण नक्कीच करा.
खूप छान दिसतं असं डेकोरेशन केल्यानंतर. आणि हे आपण हळदी कुंकाला करणार आहोत, तर हळदी कुंकू अशा पद्धतीत घ्यायचं. पहा किती सुंदरपैकी असं मी घरच्या साहित्यामध्येच डेकोरेशन दाखवलेलं आहे यूट्यूब फॅमिली. तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच शेअर करा, जास्तीत जास्त लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि असे संक्रांतीसाठी तुम्हाला वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच भेट द्या आणि पूर्ण म्हणजे आपले व्हिडिओ पहा. चला मग, नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला बाय, भेटूत अशा संक्रांतीसाठी वेगवेगळ्या आयडियासाठी. चला बाय.